दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गोव्यामध्ये फिरण्यासाठी गेलेल्या अमरावतीमधील पर्यटकांची ट्रॅव्हलर गाडी खेडनजीक मुंबई गोवा महामार्गाच्या कठड्याला धडकून दहा प्रवासी जखमी झाले. त्यातील आठ जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना मुंबईला हलवण्यात आलं. बुधवारी दिनांक तीन रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. चालक शैलेश संपत बिरामणे, राहणार मुंबई, हा ट्रॅव्हलर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी पी एकोणसत्तर शून्य एक घेऊन गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जात होता. त्यावेळी ट्रॅव्हलरमध्ये संगीता नितीन रायचुरा वय वर्ष चौपन्न, अंजली सतीश सबसुळे वय वर्ष बावन्न, संगीता ओमप्रकाश गोंधळे वय वर्ष सत्तेचाळीस, देवांशी जितेंद्र ठाकूर वय वर्ष बारा, चेतना बाबालाल ठाकूर वय वर्ष त्रेचाळीस, नितीन रायचुरा वय वर्ष छप्पन्न, जितेंद्र लालसिंग ठाकूर वय वर्ष चव्वेचाळीस, सतीश विठ्ठलराव सबसुळे वय वर्ष अठ्ठावन्न, ओमप्रकाश गंगाराम गोंधळे वय वर्ष साठ, सर्व राहणार अमरावती हे प्रवासी होते. हे प्रवासी प्रथम मुंबईमध्ये आले, तेथून ते गोव्याला गेले. बुधवारी ते मुंबईच्या दिशेने परत निघाले असताना सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील तुळशी ते खवटी गावादरम्यान चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि क्षणार्धात चारपदरी रस्त्यामधील दुभाजक ओलांडून ट्रॅव्हलर पलीकडच्या बाजूला जाऊन कठड्यावर धडकली. अत्यंत भीषण स्वरूपाचा हा अपघात होता. यातील जखमींपैकी आठ जणांना डोके, हात, पाय, छातीला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी मुंबई येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.